नमस्कार. संध्याकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघूयात आजच्या संध्याकाळच्या ठळक घडामोडी. भारताचा आर्थिक वृद्धी दर 6.3 टक्क्यांनी, जागतिक बँक. रेल्वेच्या तात्काळ तिकिटासाठी आधार संलग्न OTP नोंदणी बंधनकारक. मुंबई पुण्यात पुढचे 2 ते 3 दिवस कोसळणार भरपूर सारा पाऊस. आषाढी वारीसाठी मध्य रेल्वे सोडणार 80 विशेष गाड्या. भारत देश आता लवकरच दुसऱ्या क्रमांकावर येणार. सरकारी अधिकाऱ्यांना आता 70पर्यंत कंत्राटी पद्धतीने काम करता येणार. तर आपण चॅनलवर नवीन आहात का? नक्की चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. नमस्कार. आजच्या आत्ताच्या ठळक घडामोडी. 16 जूनच्या ठळक घडामोडी. आजच्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. नवीन शैक्षणिक वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. कालपासून म्हणजे 15 जूनपासून सर्व राज्यभरातील शाळांना सुरुवात झालेली आहे. केदारनाथमध्ये हेलिकॉप्टर कोसळले, पायलटसह 7 जणांचा मृत्यू झालेला आहे. दुबईतील 67 मजली गगनचुंबी इमारतीला भीषण आग. जगातील सर्वात मोठा गॅस प्रकल्पावर इस्रायलचा बॉम्ब हल्ला. राज्यातील धोकादायक पुलाचे ऑडिट करणार एकनाथ शिंदे. STचा पास मिळणार थेट शाळेत. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यास. नमस्कार. 18 जून बुधवार 2025. IIC क्रमवारीत महिला क्रिकेटर स्मृती मानधना अव्वल स्थानी. राज्यातील शेतीसाठी महाॲग्री AI तंत्रज्ञानास मंत्रिमंडळाची मंजुरी. इराणने इस्रायलविरुद्ध अधिकृत युद्धाची घोषणा केली. ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्यास महावेद प्रकल्पास मुदतवाढ. अमरनाथ यात्रा परिसरात नो फ्लाईंग झोन घोषित. भारतीयांनो तात्काळ तेहरान सोडा, भारतीय दूतावास. रेडिओ महोत्सवाचे शनिवारी आयोजन. तर हे होते आजचे 18 जून 2025 बुधवारचे इम्पॉर्टंट अपडेट, महत्त्वाच्या बातम्या. चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. हां, नमस्कार. Technical Surekha 2022मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. Today's top news, India's fresh news, एकीकृत निवृत्तीवेतन पेन्शन अंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार. यावर्षी खरीप पिकामध्ये 1.48 टक्क्यांनी वाढ. 15 ऑगस्टपासून वार्षिक फास्टॅग पास 3000 रुपयांना मिळणार. वेतन नाही 30,000 आरोग्य कर्मचाऱ्यांची कोंडी. हिंदी भाषा अनिवार्य नाही, शुद्धीपत्रक जारी. साहित्य अकादमीचे पुरस्कार जाहीर. पद्मश्री पुरस्कार विजेते मारुती चित्तमपल्ली यांचे निधन. रोजच्या टॉप न्यूजसाठी चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि कृपया करून सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. हां, नमस्कार. आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी, संपूर्ण देशभरातील टॉप न्यूज. इराण आणि इस्रायल युद्धामुळे पेट्रोलचे दर भडकले. मतदान ओळखपत्र 15 दिवसात घरपोच मिळणार. नोबेल पुरस्कारासाठी ट्रम्प राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात घालत आहेत, पेंटागॉन. मुंबई ITIचा देशात दुसरा क्रमांक. इंडोनेशियाच्या माउंट लिवोटोबी लाकी येथे ज्वालामुखीचा उद्रेक. शेतमाल प्रक्रिया उद्योगास 5 कोटीची मदत, कृषिमंत्री. भारत इंग्लंड कसोटी पहिली आजपासून. चॅनलला अशा टॉप न्यूजसाठी सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. नमस्कार. Top news. योग हे सूक्ष्म अध्यात्म विद्याही आहे, विज्ञानही आहे, चिकित्सा पद्धतीही आहे. योग ही भारतात 5000 वर्षे असलेली या जगात भारतीय संस्कृतीने दिलेली जीवनशैली भेट आहे. मुख्य म्हणजे ही भेट जात, धर्म, पंथ, गरीब, श्रीमंत, भौगोलिक सीमा, कुंपण ओलांडणारी सर्वांसाठी आहे. नियमित योगासने केल्याने ताणतणाव कमी होतो हे सिद्ध झाले आहे. योग ही जीवनशैली, केंद्रीय आरोग्यमंत्री. नाफेड शेतकऱ्यांकडून डायरेक्ट माल खरेदी करणार, सहकार मंत्री. विद्यमान फास्टॅग वार्षिक पासमध्ये सक्रिय. जैस्वाल, गिलची धडाकेबाज शतक, भारत 351/3 धावा. स्विस बँकांमध्ये भारतीय नागरिकांची गुंतवणुकीमध्ये तिप्पट वाढ. शेअर बाजार तेजी, सेन्सेक्स की 1046 अंकांनी वधारला. टुडेज न्यूज अपडेट 21 जून 2025. योग ही जीवनशैली, केंद्रीय आरोग्यमंत्री. नाफेड शेतकऱ्यांकडून डायरेक्ट माल खरेदी करणार, सहकार मंत्री. विद्यमान फास्टॅग वार्षिक पासमध्ये सक्रिय. जैस्वाल, गिलची धडाकेबाज शतक, भारत 351/3 धावा. स्विस बँकांमध्ये भारतीय नागरिकांची गुंतवणुकीमध्ये तिप्पट वाढ.
शेअर बाजार तेजी, सेन्सेक्स की 1046 अंकांनी वधारला. योग हे सूक्ष्म अध्यात्म विद्याही आहे, विज्ञानही आहे, चिकित्सा पद्धतीही आहे. योग ही भारतात 5000 वर्षे असलेली या जगाला भारतीय संस्कृतीने दिलेली जीवनशैली भेट आहे. मुख्य म्हणजे ही भेट जात, धर्म, पंथ, गरीब, श्रीमंत, भौगोलिक सीमा, कुंपण ओलांडणारी सर्वांसाठी आहे. नियमित योगासने केल्याने ताणतणाव कमी होतो हे सिद्ध झाले आहे. विठुरायाच्या नामाने पुणे नगरी दुमदुमली. जागतिक अस्थिरतेवर योगाची मात्रा पीएम. एअर इंडियाचे तीन वरिष्ठ अधिकारी निलंबित. महाविद्यालयात योगाभ्यास. अमेरिकेचा इराणमध्ये घुसून हल्ला. आशा भोसले रेडिओ पुरस्कार प्रदान. सर्व ऑडियन्सला आणि संपूर्ण माझ्या यूट्यूब फॅमिलीला अंतःकरणापासून विनंती आहे की अशाच पूर्ण संपूर्ण जागतिक घडामोडी, संपूर्ण इंडियाचे अपडेट्स आणि संपूर्ण वर्ल्ड्सचे नवीन बातम्यांसाठी चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच तुम्हाला अपडेट मिळत राहतील. हे नवीन टॉप स्टोरीज, टॉप न्यूज हे दररोज तुम्हाला मिळतात नवीन आणि आत्ताचे हे तुम्ही बघत आहात ते साप्ताहिक आहे. तर असेच साप्ताहिक टॉप इंडियन न्यूजसाठी आणि पूर्ण जागतिक घडामोडींसाठी चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा. आपणास कुठलेही प्रश्न असतील तर आपणासाठी सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. Technical Surekha 2022 या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओज या चॅनलवर मिळतील. यूट्यूबच्या रिलेटेड व्हिडिओज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. सर्व गव्हर्मेंट स्कीम्स म्हणजे उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना, कुठल्याही योजना असू देत, सर्व योजनांवर आपल्या चॅनलवर व्हिडिओज अवेलेबल आहेत. आणि आता सर्व न्यूज म्हणजे पूर्ण संपूर्ण इंडियाच्या टॉप न्यूज आणि वर्ल्ड टॉप न्यूजसुद्धा आता आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. तर त्यासाठी आपण सर्वांनी चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सगळ्यांना कृपया करून शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. हां.